आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये अनेक विकासपूर्वक कामे होणार असून यामध्ये रिंग रोड तसेच रस्ते, हवाई आणि रेल्वे सुविधांमध्ये भर पडणार आहे. नाशिकच्या बांधकाम व्यावसायिक यांची प्रतिमा देशभरात चांगली असून शहर विकास तसेच अनेक सामाजिक कार्यात क्रेडाईचे योगदान मोलाचे असल्याचं मत राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ व जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केलं आहे.
आहे की आम्ही नेहमी सांगतो की मुंबई पुण्यानंतर जे आहे नेक्स्ट डेस्टिनेशन नाशिक आहे आणि खरं आहे. मुंबई पुणे, पुणे नाशिक आणि पुणे मुंबई हा ट्रायंगल आहे, त्रिकोण. आणि प्रत्येक या तिन्ही शहराचं एक काही वैशिष्ट्य आहे. आम्ही नाशिक तर पहिल्यापासूनच जे आहे मंत्रभूमी म्हणून, रामभूमी म्हणून प्रसिद्ध आहे, हवामानासाठी प्रसिद्ध आहे. आपण पाहिले की इथे ब्रिटिशांनी सुद्धा सॅनिटोरियम्स वगैरे उघडले, मोठं लष्करी तळसुद्धा आपल्याकडे आहे. त्याला आणखीन जरा थोडंसं त्या नाशिकमध्ये काही विकास कामाची आवश्यकता होती. गेल्या काही वर्षामध्ये ती सुद्धा आपण पूर्ण केली. मुंबई नाशिक रस्ता असेल, नाशिक पुणा, नाशिक धुळे, फ्लायओव्हर्स असतील, फिनिक्युलर ट्रॉली असेल, बोट क्लब असेल, एअरपोर्ट आहे, अशा अनेक गोष्टी ज्या ज्या हव्या आहेत त्या त्या आपण केलेल्या आहेत. आपण पाहिलं करोनाच्या वेळेला सुद्धा मुंबईतले अनेक लोक जे आहेत हे नाशिकला प्राधान्य देत होते, एक चांगली हवा आणि प्रकृती चांगली राहावी म्हणून. मुंबईचे अनेक लोक सेकंड होम म्हणून नाशिकला आजही प्राथमिकता देतात. आणि नाशिकमध्ये आपण पाहतो की हे जे काही विकासक आहे त्यांनी अतिशय उत्तमरित्या वेगवेगळ्या प्रकारच्या चांगल्या इमारती बांधलेल्या आहेत.
त्यांचा जो प्रॉपर्टी एक्सपो त्याची सुरुवात आज या ठिकाणी आज होते. 14 ते 18 असं जवळपास 5 दिवस हा प्रॉपर्टी एक्सपो या ठिकाणी होणार आहे आणि निश्चित यामुळे नाशिककरांना खूप मोठा फायदा त्याचा या ठिकाणी होणार आहे. नाशिक शहर आपण बघतायत सांस्कृतिक शहर आहे, आध्यात्मिक आहे आणि त्याचबरोबर आता एक बांधकाम व्यवसाय यांचा एक मोठा सिंहाचा वाटा या शहरामध्ये जसं कृषीच्या क्षेत्रामध्ये असेल, उद्योगामध्ये असेल, तसंच बांधकाम व्यावसायिकांचा सुद्धा या ठिकाणी एक मोठा सिंहाचा वाटा या नाशिक शहराच्या विकासामध्ये या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज आपण या एक्सपोला येताना मला आनंद होतोय. 18 वर्ष सतत हा एक्सपो या ठिकाणी सुरू आहे. गेल्या वेळी मी 3-4 वेळा या एक्सपोमध्ये या ठिकाणी आलेलो होतो आणि निश्चित जे गरजू आहेत, ज्यांना घराची गरज आहे, आवश्यकता आहे, थोडं कन्सेशन मिळणार आहे, थोडं डिस्काउंट मिळणार आहे आणि त्याला चॉईस पण राहील. एकाच ठिकाणी त्याला सगळे घरं कुठे काय त्या ठिकाणी बघता येतील आणि या एक्सपोच्या माध्यमातून एक चांगली संधी सगळे ज्यांना घर घ्यायची आहेत त्या सर्वांसाठी या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून या कार्यक्रमाला मनापासून मी शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम मी नाशिककरांना तुमच्या माध्यमातून आवाहन करतो का क्रीडाई नाशिक मेट्रो पुन्हा एकदा सालाबादप्रमाणे प्रॉपर्टीचा महाकुंभ घेऊन आलेला आहे. 14 ते 18 ऑगस्ट ठक्कर डोम येथे हा प्रॉपर्टी एक्सपो भरण्यात आलेला आहे. मी नाशिककरांना तुमच्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी या एक्सपोला भेट द्यावी. या एक्सपोचं आज उद्घाटन आपल्या महाराष्ट्र राज्याचे सिनियर मंत्री आपले भुजबळ साहेब, छगनरावजी भुजबळ साहेब, तसेच सिनियर मंत्री श्री गिरीश महाजनजी यांच्या हस्ते आज इथे करण्यात आलेलं आहे. आम्हाला खूपच या गोष्टीचा गर्व आहे की नाशिक क्रीडा नाशिक मेट्रोच्या प्लॅटफॉर्मवर मला वाटतं बरेच वर्षानंतर दोन मंत्री एकत्र येऊन हा असा प्रॉपर्टीचा महाकुंभाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते आज झालेलं आहे. तर नाशिककरांना विनंती, 14 ते 18 ऑगस्ट ठक्कर डोम इथे भरण्यात आलेल्या या प्रदर्शनाचं जास्तीत जास्त उपयोग आणि लाभ घ्यावा. इथे येऊन काय नाशिकमध्ये नवीन स्कायलाईन कशी तयार होत आहे याचं हे बघण्यासाठी तुम्ही जरूर यावं. इथे 15 लाखापासून 5 कोटीपर्यंतचे प्रॉपर्टीचे ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल आहेत. रेसिडेन्शियल, कमर्शियल, इंडस्ट्रीयल, ॲग्रिकल्चरल किंवा असे प्लॉट्स तुम्हाला इथे उपलब्ध आहेत. तर जरूर तुम्ही इथे भेट द्या. आगामी काळामध्ये क्रीडाई नाशिक हे नाशिक ही कुंभची नगरी आहे. प्रत्येक 12 वर्षी आपल्याकडे कुंभमेळा इथे साजरा केला जातो आणि आम्ही दरवर्षी प्रॉपर्टीचा महाकुंभ हा भरवतो. आता आगामी 2 वर्षानंतर जो कुंभमेळा आपल्याकडे साजरा होणार आहे, तर तो कुंभमेळा साजरा करताना पर्यावरणाचं ध्यान राखून तो साजरा करण्यात यावा, हे क्रीडाई नाशिकचं बिलीफ आहे, मानस आहे. म्हणून यावेळेस वैशिष्ट्य असं की आम्ही प्रॉपर्टी एक्सपोच्या सोबत 5 दिवसापैकी 3 दिवस चर्चासत्र इथे आयोजन केलेलं आहे. वेगवेगळे एक्सपर्ट्स इथे येणार आहेत आणि स्मार्ट सिटी, सस्टेनेबल सिटी.
मान्यवरांच्या हस्ते फीत कापून तसेच दीपप्रज्वलन करून प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी आमदार सीमा हिरे, राहुल ढिकले, क्रीडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर, मानद सचिव तुषार संकलेचा, एक्स्पोचे समन्वयक ऋषिकेश कोते, नरेंद्र कुलकर्णी, IPP Kunal Patil, expo committee प्रमुख मनोज खिंवसरा, उपाध्यक्ष उदय घुगे, अंजन भलोडिया, अनिल आहेर व मुख्य प्रायोजक दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपरचे संचालक दीपक चांदे आदी मान्यवर उपस्थित होते.
नाशिकची वाटचाल ग्लोबल सिटीकडे होत असून अशा एक्स्पोमध्ये भविष्यातील नाशिकची झलक पाहायला मिळत असून उद्योग, पर्यटन, शिक्षण आणि संस्कृती या चतुसूत्रीवर शासन, प्रशासन आणि नागरिक यांच्या सहभागाने भविष्यातील नाशिक घडवण्यासाठी मोठी मदत होत आहे. महिंद्राची नाशिकमधील गुंतवणूक, डिफेन्स हब म्हणून नाशिकमध्ये संधी, प्रस्तावित IT hub, Dindori औद्योगिक क्षेत्रात रिलायन्स लाईफ सायन्सेस सारखे मोठे उद्योग, मल्टी मॉडेल लॉजिस्टिक पार्कमुळे संधी, 36,000 स्क्वेअर मीटरवर पसरलेले इंडियन ऑइलचा अत्याधुनिक उत्पादन प्रकल्प, वाईन, कृषी, ऐतिहासिक, धार्मिक आणि पर्यावरणपूरक पर्यटनाच्या संधी नाशिकमध्ये लवकरच सुरू होणार आहे. तसेच आगामी कुंभमेळ्यासाठी शासनतर्फे पायाभूत सुविधांमध्ये करण्यात येणारी गुंतवणूक, नाशिकच्या वाढत्या कनेक्टिव्हिटीमुळे भविष्यात नाशिक महत्त्वाच्या सर्व शहरांशी प्रभावीपणे जोडले जाणार असून त्यामुळे आजच नाशिकमध्ये गुंतवणूक करण्याची संधी उपलब्ध असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. या प्रदर्शनात वातानुकूलित डोम, प्रशस्त पार्किंग, विविध ऑफर्स, आकर्षक स्टॉलमध्ये 500हून अधिक पर्याय, एक्स्पो दरम्यान ग्रीन कुंभ 2025 या संकल्पनेअंतर्गत विविध तज्ज्ञांच्या विशेष चर्चासत्राचं आयोजन या प्रॉपर्टी एक्स्पोमध्ये करण्यात आलं आहे. याप्रसंगी माजी अध्यक्ष जितूभाई ठक्कर, सुरेश पाटील, उमेश वानखेडे, किरण चव्हाण, सुनील भायभंग यांच्यासह प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी क्रेडाई नाशिक मेट्रोचे मानद सचिव तुषार संखलेजा, एक्स्पो कमिटीचे प्रमुख मनोज खिंसोरा, IPP Kunal Patil, उपाध्यक्ष उदय घुगे, अनिल आहेर, अंजन मुलोदिया, कोषाध्यक्ष श्रेविन सुराणा, सहसचिव सचिन बागड, हंसराज देशमुख, मॅनेजिंग कमिटी सदस्य श्यामकुमार साबळे, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, सागर शहा, निशित अटल, सुशील बागड, निरंजन शहा, वृषाली हिरे, दीपाली बिरारी, सहयोगी सदस्य सतीश मोरे, सुशांत गांगुर्डे, अभिषेक महाजन, समीर सोनवणे, मनोज लाडानी, हर्षल हनुमंते, भूषण कोठावदे, शिवम पटेल, हिरेन बडजा, मयुरेश चौधरी, ऋषभ तोडरवाल, क्रीडा युवा विंग समन्वयक आदित्य भातंब्रेकर सह समन्वय अजिंक्य नहार यांचं विशेष सहकार्य लाभलं. उमेश आवनकर, Disha News.